भोर मतदारसंघात नेमकं काय होणार, कुणाचं पारडं भोर मतदारसंघात जड आहे हे देखील आपण पाहणार आहोत. परंतु भोर मतदारसंघात सध्या तरी Congress चं पारडं जड असल्याचं दिसतंय.
आपण पाहतोय की भोर मतदारसंघामध्ये Congress चं पारडं जड दिसतंय. नेमकं काय उमेदवार आहे आपण पाहूया.
अगदी अगदी संभाव्य आमदार आपण बघतोय भोरचा Sangram Thopate Congress कडून संभाव्य आमदार आहेत, तर Shankar Mandekar राष्ट्रवादी Sharad pawar गटाकडून इथून निवडणुकीच्या रिंगणात होते, परंतु त्यांना इथं पराभवाचा सामना करावा लागू शकतो असं दिसतंय. तर Sangram Thopate Congress कडून निवडणूक लढवतायत आणि ते इथं विजयी होऊ शकतात भोरमध्ये, अशी सध्या तरी शक्यता आहे. तर ही दृश्य आपण बघतोय, हे महत्वाचं खरं तर ही आकडेवारी आहे, कारण भोरमध्ये संभाव्य आमदार म्हणून Sangram Thopate यांच्या नावाला भोरवासियांनी पसंती दिलेली आहे असं दिसतंय. तर भोरमध्ये Sangram Thopate यांना का बरं जनतेनं पसंती दिलेली आहे, Sangram Thopate यांना पुन्हा निवडून देण्याची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात थेट भोरमधून आमच्या प्रतिनिधीकडून. तर संग्राम थोपटे.
पुणे जिल्हा मतदारसंघापैकी एक अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून भोर मतदारसंघाची ओळख आहे आणि याच मतदारसंघात थोपटे कुटुंबाचं एक मोठं वलय या संपूर्ण मतदारसंघाला प्राप्त झालेलं आहे. 1972 ते 2024 म्हणजे टोटल 52 वर्ष आणि त्यातलेच 45 वर्ष याच मतदारसंघावर प्रभुत्व आणि अधिकार ज्यांनी गाजवला आहे तेच म्हणजे थोपटे परिवार. थोपटे परिवाराच्या विरोधात कुठला उमेदवार जिंकून येऊ शकतो का, त्यांच्यात खरी ताकद आहे का, असं अनेक वेळा चर्चेत आलं होतं. आधी अनंतराव थोपटे आणि त्यानंतर Sangram Thopate हे दोघंही पिता पुत्र आमदार जे आहेत ते जवळपास गेल्या खरं तर 45 वर्षांपासून हा सगळा टप्पा जो आहे, जो प्रवास आहे तो याच भोर मतदारसंघातनं त्यांनी केलेला आहे. गेल्या 3 टर्मपासून Sangram Thopate हे भोरमधले आमदार आहेत. त्यांच्या विरोधात Shankar Mandekar खरं तर महाविकास आघाडीकडूनच उमेदवारी मागत होते, मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि अजित पवारांनी देखील महाविकास आघाडीचा हाच एक्का संग्राम थोपटेंच्या विरोधात वापरण्याचं ठरवलं. भोरमधले स्थानिक मुद्दे जर आपण पाहिले तर भोर असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, असे 3 तालुके जे पुणे ग्रामीण आणि त्यातलाच काही भाग हा शहरी भागात येतो. अनेक जे वाहतूक कोंडीचे मुद्दे असतील, हायवेचे मुद्दे असतील किंवा पाण्याचे मुद्दे असतील, विकासाचे मुद्दे असतील, असे अनेक या 3-4 पॉईंट्सवर Bhor Vidhan Sabha मतदारसंघाचं सगळं खरं तर हा मतदारसंघ जो आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आणि त्यानंतर Sangram Thopate हे गेल्या अनेक वर्षांपासून तिथले आमदार असल्यामुळे खरंच पुन्हा एकदा भोरची जनता जी आहे ती संग्राम थोपटेंना उमेदवारी निवडून देईल आणि जर महाविकास आघाडीचं खरंच जर सत्ता आली तर संग्राम थोपटेंना मंत्रिपद देखील मिळू शकतं अशी देखील चर्चा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.